महाराष्ट्र राज्यातीलच नव्हे तर संपूर्ण भारतवर्षातील सर्वात मोठा तरुणाईचा सोहळा म्हणजेच किल्ले श्रीमान रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा. याच शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या पूर्वसंध्येला भेट देणार आहोत श्री जगदीश्वर मंदिराला. चला तर मग ड्रोनच्या नजरेतून पाहूयात जगदीश्वराचे मंदिर. रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजदरबारात उभे राहिल्यानंतर ईशान्येकडे नजर वळवली की ठळकपणे उठून दिसते ते दिमाखात उभे असलेले रायगडावरील श्रीमान जगदीश्वराचे मंदिर. किल्ल्यावरील स्थापत्यशास्त्राचा एक अद्भुत नमुना म्हणून या मंदिराकडे पाहिले जाते. हिरोजी इंदुलकरांची एक उत्कृष्ट निर्मिती आणि छत्रपती शिवाजी महाराजांची अलोट भक्ती असलेले हे देवालय रायगडावर जाणारे हजारो शिवप्रेमी या देवालयी नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाहीत. जगदीश्वराचे मंदिर हे आयताकृती असून त्याला पूर्व, दक्षिण आणि उत्तर दिशांना 3 दरवाजे आहेत, तर जगदीश्वराच्या परकोटाला 2 दरवाजे आहेत. यापैकी रायगडच्या नगारखान्याची प्रतिकृती असलेला मुख्य दरवाजा पूर्वेकडे आहे. पूर्वेचा दरवाजा अत्यंत सुबक असून त्यावर कोरीव नक्षीकाम दिसून येते. मंदिरासमोर एक सुंदर दगडी नक्षीकाम केलेला नंदी आहे. मंदिराचा परिसर 14,000 चौरस फुटांचा इतका मोठा आहे. छत्रपती शिवरायांची निस्सीम भक्ती असल्याने मंदिराची स्थापत्यकला लक्षवेधी आहे. शिव मंदिराच्या गाभाऱ्यात जाताना पायरीवर असलेले यक्षमुख जगदीश्वराच्या पूर्व दरवाजावर स्पष्टपणे दिसून येते. अशी 2 यक्षमुखे दरवाजाच्या वरील बाजूस कोरलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानुसारच मंदिराची उभारणी करण्यात आली होती. त्यामुळे शिवाजी महाराज या मंदिराच्या दर्शनासाठी दररोज येत असल्याची माहिती देखील दस्तऐवजांमध्ये मिळते.
जगदीश्वर मंदिराच्या पूर्व दरवाजाच्या पायरीवर एक शिलालेख कोरलेला आहे. त्यावर असे लिहिलेले आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. बरेच जण या दगडाचा इतिहास असा सांगतात, रायगडासारख्या स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना बांधल्यामुळे महाराजांनी खुश होऊन हिरोजी इंदुलकरांना बक्षीस देऊ केलं. तेव्हा या रायगडाच्या इमारत प्रमुखाची काय मागणी असावी? सोनं, नाणं, हिरे. छे, जगदीश्वराच्या पायरीवर सेवेशी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे कोरून द्यावे. कारण प्रत्येक दिवशी महाराज सकाळी जगदीश्वराच्या दर्शनाला जाताना ह्याच पायरीवर त्यांचा पाय पडेल व महाराजांची सेवा करण्याची संधी यामुळे हिरोजींना रोजच मिळत राहील. आणि यासाठी हिरोजी इंदुलकरांनी मागितलं तर ते काय, तर पायरीचा दगड. किती ते आपल्या धन्यावर प्रेम आणि तेवढीच निष्ठा. खऱ्या अर्थाने हिरोजी इंदुलकरांनी विद्या विनयने शोभते या म्हणीचा अर्थ जगून दाखवला. अगदी सोप्या शब्दात शिलालेखाचा अर्थ असा की ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 आनंद नाम संवत्सर ज्योतिराज मुहूर्त या ज्योतिषशास्त्रात अत्यंत कल्याणकारी मानल्या गेलेल्या मुहूर्तावर श्री छत्रपती सिंहासनाधिष्ठित झाले. त्या दिवशी हा जगदीश्वराचा प्रसाद निर्माण केला गेला. चर्चेचा विषय असलेल्या ह्या रायगडावर विहिरी, तळी, राजांच्या पसंतीस उतरलेले रम्य वने, घरे, विथिका म्हणजेच बाजारपेठ, स्तंभ, कुंभीगृह, हत्तीखाना, गगनाला भिडणारे राजाचे राजवाडे अशा सुंदर वास्तू असलेल्या रायगडावर हिरोजींनी निर्माण केलेला हा जगदीश्वराचा प्रसाद आकाशात जोपर्यंत चंद्र सूर्य तळपत आहे तोपर्यंत असाच वैभवाने तळपत राहो, हा त्याचा अर्थ. आणि हिरोजींची ही वाक्य कितीतरी खरी ठरावीत. ह्या जगदीश्वराच्या प्रसादाने काय नाही पाहिले आजवर. राजधानीचा मान असलेल्या रायगडाचे वैभव पाहिले, जाणत्या राजाची भक्ती अनुभवली, तितकेच प्रेम आणि आशीर्वादसुद्धा राजाला दिले. कविभूषणांनी महाराजांना इथेच शेर शिवराज हे हे ऐकवलं. त्या वीर पुरुषावर रचलेले ते महाकाव्य ऐकून साधारण माणसासारखे स्फुरण इथल्या प्रत्येक दगडाला चढला असेल.
एका युगपुरुषाची अंत्ययात्रा पाहण्याचे दुर्दैव देखील ह्याच जगदीश्वराने अनुभवले आहे. मुघलांचा वेढा, महाराणी येसुबाईंची एकाकी लढाई, फंदफितुरीमुळे मुघलांना गेलेला रायगड, नासधूस, जाळपोळ, लुटालूट याने होरपळून गेलेला रायगड, सिद्दीची 40 वर्ष गुलामी राजवट भोगलेला रायगड, पेशवाईमध्ये गेलेले वैभव परत मिळालेला रायगड आणि शेवटी इंग्रजांच्या तोफांच्या माऱ्यापुढे कोलमडलेला, उद्ध्वस्त झालेला छत्रपतींचा रायगड. 7 दिवस जळत असलेला रायगड हे सारं सारं या जगदीश्वराच्या मंदिराने पाहिलंय. पण जगदीश्वराच्या प्रसादाने तयार झालेलं हे जगदीश्वराचं मंदिर आजही तसंच उभं आहे आणि युगानुयुग सरतील तरी तो आचंद्र आसूर्य तसाच उभा राहील. जगदीश्वराच्या प्रसादाच्या पूर्व दरवाजातून बाहेर आल्यावर समोर दिसते ती शिवछत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. येथेच महाराजांवर अंत्यविधी करवले गेले. आयुष्यभर तुमच्या आमच्या स्वातंत्र्यासाठी अविश्रांत लढलेला हा एक महामानव इथे चीर विश्रांती घेत आहे. जेव्हा रायगडावर आपण जातो तेव्हा या समाधीच्या बाजूला महाराजांपुढे नतमस्तक होतो, तेव्हा अंगावरचा रोमांच आपोआप उभा राहतो. डोळ्यातून ढसाढसा अश्रू कधी ओघळतात हे आपल्यालाही कळत नाही. 350 वर्ष झाली महाराजांना जाऊन, पण महाराज तिथे अस्तित्वात असल्याची तीच एक खूण. अशा प्रकारे आपण श्रीमान रायगडावरील जगदीश्वराचे मंदिर पाहिले. तुम्हाला हे मंदिर कसे वाटले हे मला कमेंट करून जरूर कळवा. चला आता रजा घेऊयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.